नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? माझं नाव sahil Deshmukh आणि तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे sahil Deshmukh vlogs. आणि आज आपण बघणार आहोत अडीच दिवसाचा सप्ताह कसा असतो, काय असतो आणि खूप काय.
आणि ज्यांनी आमच्याकडे मंडप बांधले हे ते दोघं, त्यांचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. हे मनोज पाटील.
कोण असा कोण आहे जगामध्ये की नामस्मरण केल्याच्या नंतर एवढं पुण्य होतं म्हणून सांगा, सांगताच येत नाही. बरं, नामस्मरण केल्याच्या नंतर पुण्य प्राप्त होतं, पण पाप जाळतात का? हे सगळ्यात महत्वाचं आहे ना. कारण काही काही लोकांनी एवढं पाप करून ठेवले महाराज, त्याची कल्पना सुद्धा तुम्ही करू शकत नाही. आणि ते पाप झाल्याच्या नंतर लक्षात येतं की आपण जीवनात किती मोठं पाप करून ठेवले. आणि मग ते पापाच्या क्षालना करता कोणी अन्नदान करतो, कोणी द्रव्यदान करतो, कोणी भूमिदान करतो, कोण काय तर कोण काय कोण काय, नको नको ते प्रयत्न करतात. का? त्याला प्रायश्चित्त कर्म म्हणतात, बरोबर की नाही? पापाला धुण्याकरता जर एखादी मांजर जर आपल्याकडनं मेली तर लोक काशीला जातात आणि तिथं सोन्याची मांजर वाहतात का? त्या पापातून मुक्त होण्याकरता. पण ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही कितीही पाप केलेलं असू द्या.
ओ माझ्या देहीचे सागर कोण निवडील कोण, अनुसयाची सुता तुका म्हणे पाहू आता. नमन माझे गुरु
व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा आणि मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.